जय शिवराय, सप्रेम जय महाराष्ट्र. काही दिवसांपूर्वीच म्हणजे सोमवारी सिंधुदुर्गामध्ये राजकोट किल्ल्यावर नौदलातर्फे छत्रपती शिवरायांचं स्मारक काही दिवसांपूर्वीच, काही महिन्यांपूर्वीच भव्य दिव्य उद्घाटन सोहळा आपल्या या देशाचे तिसरे पंतप्रधान, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्री, सर्व राजकीय लोकांनी अतिशय थाटामाटात करोडो रुपये खर्च करून छत्रपती शिवरायांच्या स्मारकाचं अनावरण केलं. मनापासून आनंद वाटला. जसं गुजरातमध्ये जे स्मारक आज एकदम थाटामाटात उभं आहे लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांचं, आम्हालाही तसंच वाटलं महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवरायांचं स्मारक उभं राहिलं आहे. तेही ऊन, वारा, पाऊस सगळं सहन करून आजपर्यंत जे इंदिरा गांधी असतील, पंडितजी नेहरू असतील, ज्या जुन्या पंतप्रधानांच्या काळामध्ये आजही महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये अनेक ठिकाणी स्मारकं उभी आहेत, स्मारक संघर्ष करतात निसर्गाशी, आज तेच स्मारक ह्या देशाचं आराध्य दैवत आहेत, सन्मान आहेत, अस्मिता आहे, वास्तव दाखवून देतं आपल्या देशाचं. ज्या क्रांतिकारकानं, ज्या महापुरुषांनी हा महाराष्ट्र, हा देश उभा केला. मी लहानपणापासून बघतो, मी गणेशोत्सव साजरा करतो, शिवजयंती साजरी करतो, अनेक महापुरुषांच्या जयंत्या, पुण्यतिथ्या साजऱ्या करतो. गणपती उत्सवामध्ये छोटीशी गणपतीच्या मूर्तीला थोडीशी जरी खपली पडली किंवा एखादा शरीराचा भाग तुटून पडला तर आपण मूर्ती भंग झाली म्हणतो. किती दुःख आपल्याला प्रचंड प्रमाणात होतं. पण ज्या छत्रपती शिवरायांनी हा महाराष्ट्र उभा केला, हा महाराष्ट्र घडवला, 12 बलुतेदार 18 पगड जाती, सर्वच जाती धर्मांच्या तरुणांना मावळा म्हणून एकत्र एका या भगव्या ध्वजाखाली आणलं, प्रचंड संघर्ष केला, स्वधर्मियांचा सुद्धा त्रास झाला, पण तरीही समोरच्यांचं आक्रमण, मोगलशाहाचं आक्रमण छातीवर झेलून हा महाराष्ट्र उभा केला आहे. ही सह्याद्री आजी आनंदाने खळखळतीये ना छत्रपती शिवरायांमुळं. कधीच एवढं दुःख झालं नाही. गणपती बाप्पाच्या बाबतीत झालं तर आम्ही समजू शकतो, आम्ही सुधारणा करून घेऊ शकतो, पण छत्रपती शिवरायांचं स्मारक जे नौदलानं आपण बांधलं म्हणतोय, सोमवारच्या दिवशी वारं आणि पाऊस यामुळं छत्रपती शिवरायांचं स्मारक कोसळलं, धारातीर्थ झालं. अहो, अनेक शक्ती छत्रपती शिवरायांवर या महाराष्ट्रावर चालून आल्या, तेव्हा छत्रपती शिवाजी महाराज धारातीर्थ झाले नाही. पण आज ह्या नालायक, हरामखोर, भ्रष्टाचारी सरकारमुळं आज छत्रपती शिवरायांना धारातीर्थ व्हावं लागलं. हे दुःख मला वाटतंय.
महाराष्ट्रातल्या प्रत्येक तरुणाला दुःख झालंय, प्रत्येक मनाला दुःख झालंय, प्रत्येक वयाच्या माणसाला दुःख झालंय. कारण आज आम्ही या महाराष्ट्रामध्ये उघड्या छताखाली जो आनंदानं, जो सुखाचा श्वास घेतोय ना, ते फक्त छत्रपती शिवाजी महाराजांमुळं. हे नालायक आणि आरामखोर सरकार फक्त उद्घाटन करायची, फक्त प्रसिद्धीसाठी, फक्त निवडणुका, लोकसभा तोंडावर होती म्हणून यांनी छत्रपती शिवरायांच्या स्मारकाचं अनावरण कुठल्याही कायदेशीर बाबी, कुठलीही बांधकामाची प्रॉपर प्रोसेस न करता फक्त घाई केली छत्रपती शिवरायांच्या स्मारकाच्या अनावरणाची. काय झालं? आज स्मारक कोसळलं. महाराष्ट्र सरकार, केंद्र सरकार म्हणतं ही नौदलाची चुकी आहे. नौदलाने स्पष्टीकरण दिलेलं आहे. ही चुकी या देशाचे पंतप्रधान आपली आहेत, ही आपण मान्य करायला पाहिजे. मी तर आपला राजीनामाच मागेल आणि आपण राजीनामा द्यावा. आपण जबाबदार या देशाचे पंतप्रधान आहात. आपण ही जबाबदारी स्वीकारून राजीनामा द्यावा. मुख्यमंत्री देवेंद्र मुख्यमंत्री, काय तुमचं नावही लक्षात राहत नाही, गद्दार एकनाथ शिंदे, अजित पवार, देवेंद्र फडणवीस, आपण सुद्धा राजीनामा द्या. निवडणुकीच्या तोंडावर फक्त आपण उद्घाटन करायची. अहो, ज्या पंडित नेहरू, ज्या इंदिराजींच्या काळामध्ये जे पूल झाले, जे रस्ते झाले, आजही ते टिकून जे बंधारे झाले. अहो, शिवकालीन छत्रपतींच्या काळामधले जे राजवाडे झाले, जे किल्ले झाले, जे आज हे पाण्याचे बंधारे आहेत, चिरबंदित आहे हो, एक सुद्धा तडा गेलेला नाही. बुरुज आहे तसेच आहेत. फक्त काही ठिकाणी मानवी अत्याचार झाला म्हणून काही ठिकाणी किल्ल्याचा किंवा बुरुजांचा भाग पडलेला असेल, पण तो नैसर्गिक अपवाद म्हणून. पण साधं वारं आणि पावसामुळं जर छत्रपती शिवरायांचं स्मारक धारातीर्थ होत असेल, ही नैतिक जबाबदारी या राज्यकर्त्यांनी स्वीकारली पाहिजे. का छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलेले किल्ले ढासळत नाही वाऱ्यानं आणि पावसानं? इथं कुठंतरी चुकी आहे, ही तर भ्रष्टाचार आहे. छत्रपती शिवरायांच्या काळामध्ये ज्या लोकांनी बांधकाम केले असतील ना, ते लोक त्यावेळीच्या बळीराजांनी कमवलेलं घामानं कष्टानं जे अन्न होतं ना, ते शिजवून खायचेत. पण आजच्या या राजकारणामध्ये, आजच्या या सत्तेमधले ठेकेदार, मंत्री आणि मधले कोणी जे कॉर्डिनेटर असतील ना, हे सगळे हरामखोर टक्केवारीसाठी त्या बळीराजाचं पिकवलेलं अन्न खात नाही, त्यामागं पैसे कमवतात आणि ठेकेदारीमध्ये हे पैसे खातात, अन्न खात नाही. हा यातला फरक आहे. किती वेळा निषेध व्यक्त करायचा? मी तमाम या महाराष्ट्रातील, भारतातील, जगातील ज्या ज्या ठिकाणी मराठी मनाचा तरुण आहे ना, त्या सगळ्यांना आव्हान करतो. अरे, छत्रपती शिवरायांचं स्मारक कोसळलंय, आपण कधी जागेवर येणार? हे आपल्याला वेड्यात काढतायत.
1500 रुपये लाडकी बहिणीला देणार, 3000 रुपये वृद्धांना देणार, 10,000 रुपये लाडक्या भावाला देणार, शिक्षणाच्या टप्पेवारीवर 10,000, 13,000, 15,000. अरे पैसे देऊन आमची मतं तुम्ही विकत घेणार आणि छत्रपती शिवरायांचं स्मारक तुम्ही पाडल्यानंतर ते पचवून घेणार. आता हे खपवून घेणार नाही. येत्या निवडणुकीमध्ये ह्या विधानसभेला तुम्हाला आम्ही घरी पाठवल्याशिवाय राहणार नाही, घरात बसवू तुम्हाला, कारण तुम्ही आमच्या आस्थेशी खेळण्याचा प्रयत्न केलाय. आणि मुख्यमंत्री साहेब, लाज वाटते आपल्याला? बदलापूरमध्ये आपण काय उत्तर दिलं? जे आंदोलक होते ते बाहेरून आणले होते. ठीक आहे, चला तुमच्या म्हणण्याप्रमाणे बाहेरून आणले होते, पाकिस्तानमधून आणले होते, अफगाणिस्तानमधून आणले होते, इराण इराकमधून आणले होते, युक्रेनमधून आणले होते. भारतीयच होते ना, महाराष्ट्रीयनच होते ना ते. आपल्याला बोलायला लाज वाटली पाहिजे. आणि आजही आपण म्हणतात छत्रपतींच्या शिवरायाच्या स्मारकाबद्दल अशा गोष्टी होत राहतात. लाज वाटली पाहिजे आपल्याला, लाज. नैतिक जबाबदारी स्वीकारा आणि खुर्च्या खाली करा. अहो, छत्रपतींचा जयघोष करून आपण सत्तेत आला, गद्दारी केली. अहो, ज्या ठाकरे कुटुंबियांना आपल्याला वाढवलं, मोठं केलं, एका रिक्षावाल्यापासून तुम्ही मुख्यमंत्री पदापर्यंत पोहोचलात. काय होतं आपल्याकडे? आज आपली संपत्ती किती आहे? जर तुम्ही खरे तुमच्या वडिलांचे पुत्र असाल ना, तर जनतेसमोर तुमची सगळी संपत्ती जाहीर करा. कशा कशा पद्धतीने तुमच्याकडे संपत्ती आहे. चला हो, हे सगळं सोडून द्या. हे आता किती याचं कथन करायचं, वैताग आला या बाबतीत. आता तुम्ही सगळ्यांनी नैतिक जबाबदारी स्वीकारा आणि छत्रपती शिवरायांचं स्मारक जे कोसळलं ना त्याची जबाबदारी घ्या आणि खुर्च्या खाली करा आणि निवडणुका लवकर घ्यायची हिंमत ठेवा. लाज वाटू द्या. अरे शिवरायांचं स्मारक येते, बाहुली नाही पडली, टाइमपास करणारी एखादी मूर्ती नाही पडली, विरंगुळा करणारी एखादी मूर्ती नाही पडली, ती फुटली. छत्रपती शिवरायांचं स्मारक कोसळले, लक्षात घ्या. या जबाबदार सगळेच, ठेकेदार तो आपटे, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, सगळेच जे बांधकाम करणारे असतात सगळेच, सगळ्यांना अटक करा. बदलापूरच्या आंदोलनात ज्या प्रकारे ते आमच्या छोट्याशा चिमुकली करता जे आंदोलन करत होते त्यांना कशा प्रकारे कोर्टात एका आतंकवाद्यासारखं, चोरांसारखं, गुंडांसारखं त्यांच्या हातामध्ये साखळदंड बांधून, चरड बांधून त्यांना कोर्टात हजर केलं ना, त्याच्यापेक्षा हा गुन्हा खूप मोठा आहे. छत्रपती शिवराय ज्याप्रमाणे चौरंग करायचेत ना, तसं या रयतेच्या हातात द्या. आमच्या छत्रपतींना जिवंतपणे धारातीर्थ नाही झाले, पण त्यांना तुम्ही त्यांच्या स्मारकाला धारातीर्थ केलं, ही जबाबदारी तुम्ही स्वीकारा आणि ते आरोपी आमच्या ताब्यात द्या. आम्ही त्यांचा चौरंग केल्याशिवाय राहणार नाही. आम्ही करू त्यांचा चौरंग, हातपाय छाटू त्यांचे.
कारण छत्रपती शिवराय आमची ओळख आहे. नैतिक जबाबदारी या महाराष्ट्र सरकारने, केंद्र सरकारने स्वीकारावी, राजीनामा द्यावा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय संविधान. यंदा पुन्हा उद्धव सरकार.